अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला काही ना काही महत्त्व असतं. दसरा, गणपती, त्यानंतर बघा नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, अशा काही विविध संक्रांत असेल, प्रत्येक सणाला हिंदू धर्मामध्ये खूप खूप महत्त्व आहे. असाच एक अतिशय महत्त्वाचा सण म्हणजे दीपावली. आणि हा दीपावलीचा सण आपला 17 तारखेला सुरुवात होते धनत्रयोदशीची. आता धनत्रयोदशीला आपल्याला एक अशी पोटली बनवायची आहे. ती पोटली बनवल्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये धनलक्ष्मीची कृपा, आशीर्वाद, भरभराट, लक्ष्मीचा वर्षाव, समृद्धी, आयुष आराम जीवन, त्यानंतर उच्च दर्जाची सोयी सुविधा मिळतील. तर ही पोटली जी आहे ती वर्षानुवर्ष, हजारो वर्षापासून चालत आलेली ही जुन्या पद्धतीची पोटली आहे. ही पोटली आपल्या घरातल्या वस्तूपासून बनवायची आहे. त्यामुळे तुम्हाला काय होईल तर तुम्हाला यातून तुम्ही जे कष्ट करता, मेहनत करता, राबता, व्यवसाय असू दे, नोकरी असू दे, त्यातून जो पैसा मिळतो तो आपल्याकडे अखंड आणि स्थिर राहावा, वाढावा यासाठी हा उपाय. पोटली फक्त केली आणि आपण तिजोरीमध्ये किंवा देवघरामध्ये किंवा जिथे पैसे धन ठेवतो तिथे ठेवली तर आपल्याला त्याचा लाभ होणार नाही आहे. फक्त ही पोटली जी आहे आपण ही बनवणार आहे, ही धनामध्ये कधी वाढ होईल? तुमच्याकडून तुम्ही कष्ट, मेहनत, काम, व्यवसाय जे काय ते मनापासून केल्यामुळे. आणि अशी पोटली तुम्ही बनवायची की तुम्ही कष्ट मेहनत करता त्यातून तुम्हाला त्याची फायदा होईल. तर सगळ्यात पहिल्यांदा साहित्य बघू. एक चुनरी घ्यायची, लाल किंवा पिवळी किंवा रेशमी कापड किंवा सुती कपडा, ह्याशिवाय कुठलाही कपडा घ्यायचा नाही, कापड घ्यायचं नाही. पॉलिस्टर घेऊ का, हे घेऊ का, ते घेऊ नये. एक तर चुनरी घ्या. चुनरी तुम्हाला 20-25 रुपयेपर्यंत कुठेही मिळते पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये, खूप चांगलं. नसेल तर रेशमी किंवा सुती, लाल किंवा पिवळा <clears throat> कापड घ्यायचं. साहित्य सगळ्यात पहिल्यांदा बघा, लाल किंवा पिवळं सुती कापड किंवा रेशमी कापड किंवा चुनरी, 5 कमलगड्ड्याचे मणी, 5 लवंगा, 2 वेलची, भीमसेन कापूर, त्यानंतर धने, जवस आणि सातू, आणि त्यानंतर तुम्हाला लागणार आहे एक हळकुंडाचा आणि दालचिनीचा तुकडा. आता सगळ्यात पहिल्यांदा जी कापड आपण वस्त्र, लाल कापड किंवा पिवळं कापड किंवा चुनरी वापरणारा ही नवीनच घ्यायची. घरात आधी असेल शिल्लक तर घ्यायची नाही, नवीन तुम्ही उद्या आणू शकता. उद्या पूर्ण दिवस आहे तुम्हाला, परवा पूर्ण दिवस आहे. कारण ही पोटली जी आहे धनत्रयोदशी दिवशी किंवा दिवाळी दिवशी संध्याकाळी आपल्याला प्रदोषकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेला बनवायचे. त्यामुळं तुमच्याकडे 2 दिवस वेळ आहे, तुम्ही हे कापड नवीन आणायचं आहे आणि त्यामध्ये बनवायचे. आता सगळ्यात पहिल्यांदा हे चुनरी असू दे किंवा तुमच्याकडे सुती कपडा असू दे तो घ्यायचा. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा 5 कमळगड्ड्याचे मणी ठेवायचे. त्यानंतर 5 लवंगा, ज्या 5 लवंगा आहेत त्याला पुढे फूल असतं, ते फूल अखंड असावं, न तुटलेली न किडलेल्या अशा अखंड मोठ्या लवंगा 5, 2 वेलची हिरव्यागार न तुटलेल्या न किडलेल्या. त्यानंतर बघा <clears throat> दालचिनीचा एक तुकडा, 5 नाणी, 5 नाणी कोणती, 1-1 रुपयाची 5 घ्या, 2-2 रुपयाची 5 घ्या, 5-5 रुपयाची 5 घ्या, 10-10 रुपयाची 5 घ्या, पण नाणी पाहिजेत, नोटा नाही, नाणीच पाहिजेत 5. त्यानंतर धणे थोडे आणि त्यानंतर एक हळकुंड, हळकुंड जे आहे ते अखंड घ्यायचं, न तुटलेलं न किडलेलं असं अखंड, छोटं घ्या मोठं घ्या चालेल. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा आणि थोडेसे सातू. सातू बघा ते ज्या वेळेला आपण गहू वगैरे मळणी करतो त्यामध्ये सातू, किंवा आपण श्राद्ध पक्षाच्या वेळेला वगैरे लक्ष्मीपूजनच्या वेळेला ते सातू वापरतो ते सातू. हे सगळं साहित्य तुम्ही त्या लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये घालायचं आणि कलाव्याचा जो दोरा आहे त्या कलाव्याच्या दोऱ्यानं त्याला 3 वेळा गोल राऊंड मारायचा. पहिल्यांदा 1 2 3 असं 3 वेळा हा गाठी मारत असताना ओम श्रीम नम हा मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर ही पोटली तुम्ही धनत्रयोदशी किंवा दिवाळी दिवशी संध्याकाळी प्रदोषकाळी माता लक्ष्मीच्या समोर ठेवा, जिथे तुमचा फोटो मूर्ती असेल तिथं, आणि ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र 108 वेळा म्हणा. जिथे तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करता तिथे माता लक्ष्मी आपोआपच धावून येते. त्यामुळं तुम्ही भगवान विष्णूंना आमंत्रण करा, माता लक्ष्मी तुमच्याकडे अखंड स्थिर आणि भरभराट राहील. आता बघा, ही पोटली तुम्ही संध्याकाळी धनत्रयोदशी दिवशी किंवा दिवाळी दिवशी ठेवला तर दुसऱ्या दिवशी सकाळी ही पोटली उचलायची आणि तुम्ही जिथे म्हणजे तिजोरीमध्ये <clears throat> किंवा तुमच्या ऑफिसचं टेबल असेल तिथे व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही ही ठेवू शकता. ही तिजोरीमध्ये जिथं पैसे दागिने तुम्ही महत्त्वाचे वस्तू ठेवता तिथे. आता तुम्हाला व्यवसायाच्या ठिकाणी आणि घरातल्या तिजोरीमध्ये दोन वेगवेगळ्या पोटली कराव्या लागतील. एक पोटली तुम्हाला दोन्ही ठिकाणी ठेवता येणार नाही, त्यामुळे दोन पोटली तुम्हाला बनवायची. मी सुद्धा ही धनत्रयोदशी दिवशी नक्की पोटली बनवणार आहे. दोन पोटली, एक माझ्या तिजोरीमध्ये आणि एक आमच्या साहेबांच्या व्यवसायाच्या ठिकाणी. नक्की तुम्ही हा व्हिडिओ बघा, व्हिडिओ शेअर करा, कारण पोटलीमध्ये काय साहित्य लागतं बऱ्याच लोकांना माहीत नाही आणि फार जुन्या हजारो वर्षापासून ही पूर्वीपासून आलेली पोटलीची परंपरा आहे. नक्की तुम्ही बनवा. त्यामुळं तुमच्या एका व्हिडिओच्या शेअरमुळं तुम्हाला बऱ्याच लोकांना हे माहीत होईल आणि तेही पोटली बनवतील, त्यांच्याही घरामध्ये सुख समृद्धी, लक्झरी लाईफ आणि लक्ष्मीचा वर्षा होईल, त्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, 3-4 दिवस झाले मी कोणताही व्हिडिओ टाकला नाही, कारण मी बाहेरगावी होते, फार बिझी होते, त्यामुळं व्हिडिओमध्ये उपाय कोणताही सांगितले त्याबद्दल पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांची क्षमा मागते. तुम्हा सगळ्यांना धनत्रयोदशीच्या, दीपावलीच्या, दीपावली पाडवा, भाऊबीज ह्या सगळ्याच्या खूप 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 शुभेच्छा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या आयुष्यामध्ये खूप पैसा आलेला आहे, आरोग्य उत्तमाचं आहे. स्वामीचरणी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.